वळणावरची माणसं. लेखक डॉक्टर राजेंद्र माने. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण सात, सदानंद. प्रत्येक प्रश्नाला उत्तर शोधण्याचा माणसाचा स्वभाव असतो. निदान तसा प्रयत्न तरी तो नक्कीच करतो. पण सद्याने विचारलेल्या प्रश्नावर माझ्याकडे उत्तर नव्हतं. एके दिवशी संध्याकाळी फिरत फिरत चार भिंतीवर गेलो. उंचीवर असल्यामुळं हवेशीर असणारं हे साताऱ्यातलं ठिकाण. शहीदांसाठी तिथं क्रांतीज्योतीसारखं स्मारक उभं केलं आहे. दिवे लावले आहेत. आताशा खूपशी माणसं तिथं फिरायला जातात. लग्न झालेली जोडपी असतात, तशीच लग्न करू इच्छिणारीही. क्रांतीज्योती हल्ली प्रेमिकांना आसरा बनून राहिली आहे. सद्या आणि मी संध्याकाळी बऱ्याच वेळा तिथं जायचो. अशाच एका संध्याकाळी सद्यानं मला प्रश्न विचारला, राजा, आईबाप निवडणं माणसाच्या हातात का नसतं? मी सद्याकडे पाहत राहिलो. असा प्रश्न माझ्या डोक्यात कधी आला नव्हता. निवडायचं म्हणजे काय करायचं? कुणाच्या पोटी कुठल्या कुटुंबात जन्म घ्यायचा हे माणसाला ठरवता यायला पाहिजे. तो तिथल्या कट्ट्यावर बसता बसता म्हणाला, ते शक्य नाही. मी स्वतः परमेश्वर असल्यासारखा म्हणालो, ते मलाही माहीत आहे रे. मग प्रश्न का विचारलास? ही निवड करण्याची संधी असती तर मी दुसऱ्या एखाद्या घरी जन्म घेतला असता बघ. तो शांतपणे म्हणाला आणि मी अस्वस्थ झालो. माणसाच्या आयुष्यात असेही विचार करण्याची वेळ येत असते. सद्याच्या आयुष्यात ती आली होती खरी. सद्याचं खरं नाव सदानंद, पण सगळे त्याला सद्याच म्हणायचे. कदाचित सदानंद म्हणून कोणी त्याला हाक मारली असती तर त्यानं ते दुसऱ्या कुणाचं नाव समजून ओही दिली नसती. त्याचं नाव तोही विसरला होता. सद्या हेच त्याच्या कातडीला चिकटल्यासारखं झालं होतं. तसा तो माझा जुना मित्र, फटकळ तोंडाचा, जे पटत नाही ते बोलून दाखवणारा. खोटं वागणं त्याला जमायचं नाही, तसंच खोटं बोलणंही. निबर मनाचा आहे म्हणायला जावं तर भावपूर्ण प्रसंग सिनेमात पाहताना भरून आलेले डोळे पुसत राहणारा, माणसापेक्षा पुस्तकात रमणारा. अभ्यासाची पुस्तकं फारशी त्याच्या हातात मी पाहिली नव्हती, पण कथा कादंबरी मात्र उषा पायथ्याशी दिसायचीच. कोणत्याही विषयावर मत प्रकट करायचं असेल तर परखडपणे बोलावं असं म्हणायचा, पण ते परखडपण समोरच्याला झेपणारं असावं हे कधी त्याच्या ध्यानी नसायचं.
कॉलेजात असताना जोशांची चंदी त्याला आवडली होती. त्यानं काय करावं? कॉलेज सुटल्यावर फाटकाजवळ तो चंदीच्या समोर गेला. मला तुझ्याशी बोलायचंय. त्याच्या अशा अचानक समोर येण्यानं आधीच नाजूक गोरीपान चंदी भीतीनं पांढरी फट्ट पडली. भयानक काहीतरी पाहतोय, ऐकतोय असं वाटून डोळे फिरवून तिला फीट यायचीच बाकी राहिली. कशी बशी मैत्रिणींच्या आधारानं ती निघून गेली. ती गेल्यावर सद्याच्या पाठीत गुद्दा मारत मी सद्याला म्हणालो, लेका मार खायचंय का? उद्या बापाला घेऊन प्रिन्सिपलकडे चंदी गेली तर? त्यात काय, प्रिन्सिपलना सांगेन चंदी मला आवडते म्हणून. अरे पण ही काय पद्धत झाली का? अरे मागनं शिट्ट्या मारत फिरण्यापेक्षा हे चांगलं. आणि मी तिला काही केलंय का? नुसतं म्हटलं मला बोलायचंय म्हणून, तेवढ्यानं घाबरायला काय झालं? सद्याला काही समजत नव्हतं अशातला भाग नव्हता, पण ते व्यक्त वेगळ्या रीतीनं व्हायचं. मला वाटत असणारी भीती खोटी ठरली. चंदीनं तिच्या बापाला काही सांगितलं नसावं, पण तिथून पुढं चंदीत चोरून चोरून सद्याकडे पाहायची, मधूनच हसायची सुद्धा. पोरींची गणितं साली कोणाला समजत नाहीत हेच खरं. सद्याच्या घरची परिस्थिती चांगली, चांगली म्हणजे खूप चांगली. त्यांच्यात आवडणारी वस्तू किमतीचं लेबल पाहून घ्यायची पद्धत नव्हती इतकी चांगली. सद्याचा बाप कॉन्ट्रॅक्टर आणि आई ही नाटक वगैरेत काम करणारी. सद्याचा बंगला बाहेरून मार्बल लावलेला, चांगला लखलखीत. मी त्याला ताजमहाल म्हणायचो. तोपर्यंत मी ताजमहाल पाहिलेला नव्हता. सद्याच्या घरात गेलं की मनावर टेन्शन यायचं. उंची सोफा सेट, पायाखाली मखमली कार्पेट, कोपऱ्यात मंद प्रकाशझोत सोडणाऱ्या लॅम्पशेड, छताला मोठं लोलकांचं झुंबर. वारा आला की त्या लोलकांचा मंद किणकिणाट व्हायचा. तो आवाजही त्या शांततेत मोठा वाटायचा. आम्ही सगळं असं सिनेमात पाहिलेलं. तिथंच त्याचे वडील सिगारेट हातात धरून पेपर वाचत बसलेले. ते फारसे बोलायचे नाहीत, पण दिसायचे देखणे. त्यांना पाहून मला जुन्या जमान्यातील मोतीलाल नटाची आठवण व्हायची. वडिलांच्यातलं देखणेपण सदाच्यात उतरलं होतं, पण सद्या साधा राहायचा. मी फार क्वचित त्यांच्या घरी जायचो. तिथं कोचच्या खुर्चीत रुतल्यासारखं बसताना पडतोय असं वाटायचं.
त्यांच्या घरी एक नोकर होता, टापटीप पांढऱ्या कपड्यातला. कोणी आलं की ट्रेमधून काचेच्या ग्लासातून थंड पाणी आणून द्यायचा. धाकटे मालक वर आहेत असं सांगायचा. प्रथम माझ्या लक्षात यायचं नाही, पण नंतर तो सदाला धाकटे मालक म्हणतो हे लक्षात आलं. सद्या खाली आला की लगेच आम्ही बाहेर पडायचो. सद्या फार काळ मला त्याच्या घरी बसू द्यायचा नाही. सद्याची आई मात्र खूप कमी वेळा मी पाहिली. एखाद्या संगमरवरी मूर्ती असतात तशी ती वाटायची. स्लीवलेस तंग ब्लाऊजमधून तिचा गोरापान दंड एखाद्या सिनेनटीसारखा वाटायचा. सद्या तिचा मुलगा वाटायचाच नाही, ती त्याची मोठी बहीण शोभेल अशी. बऱ्याच वेळा तिला फोनवर बोलतानाच मी पाहिली. फोनवर बोलताना लिपस्टिक लावलेल्या ओठातून मध पाझरावा तशी गोड स्वरात ती बोलत राहायची. सद्याचा बाप आणि आई हॉलमध्ये बसून दारू पितात असं मी ऐकलं होतं. सद्याला याबद्दल कौतुक नव्हतं. आम्ही फारच त्याबद्दल बोलायला लागलो की मग वैतागून म्हणायचा, साल्यांनो तुम्हा सगळ्यांना हे सुख दिसतं पण त्याखालचा वाटाणा नाही दिसत. त्या सुखाखालचा रुतणारा वाटाणा कोणता असेल हा प्रश्न माझ्या मनात सलत राहायचा. मग फार क्वचित तो वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचा, पण त्याच्या मनात सतत काहीतरी खदखदत असायचं. एका नारळी पौर्णिमे दिवशी तो आमच्या घरी आला होता. त्यावेळी माझ्या बहिणीनं त्याला ही राखी बांधली. त्यानं खिशातून पन्नासची नोट काढून तबकात ठेवली आणि चटकन उठून न थांबता तो निघून गेला. क्षणभर आम्हा सगळ्यांना वाटलं त्याला राखी बांधलेलं आवडलं नसावं. मी त्याच्या मागोमाग गेलो. दूरवर अंतरावर झाडाखाली तो डोळे पुसत उभा होता. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्यानं मागे वळून पाहिलं. राजा, काही गोष्टी विसरायचा आपण प्रयत्न करतो, पण त्यावेळी आपण आपल्याला फसवत असतो. आज तुझ्या बहिणीनं राखी बांधली आणि पुष्पाची आठवण आली. पुष्पा तुझी बहीण ना रे? सख्खी नाही, पण सख्यापेक्षाही जास्त तिनं मला प्रेम दिलं. ती माझ्या मामाची मोठी मुलगी. पुष्पाचं लग्न झालं. आईनंच तिला इकडं फिरकायला बंदी घातलीये. पुष्पा माझ्याहून दहा वर्षांनी मोठी होती. जोपर्यंत ती होती तोपर्यंत या बंगल्याला घर पण होतं रे. कोणीतरी वाट पाहतंय म्हणून घरी परतावं वाटायचं. गेल्यावर चौकशी करायची. मला काय आवडतं काय नाही हे तिला माहिती असायचं. आईनं तिला घालवून दिलं. घालवून कसलं, हाकलूनच दिलं. मामानं तिचं लग्न लावून दिलं. नवरा मुंबईला कुठल्या तरी ऑफिसात शिपाई आहे.
आता आमचा बंगला म्हणजे वेटिंग रूम आहे बघ. ज्याच्या त्याच्या वेळाप्रमाणे जो तो येतो, काही काळ थांबतो आणि निघून जातो. नात्यामधल्या दऱ्या खोल खोल होत आहेत. दिखावा आहे सगळा दिखावा. पण पुष्पाला का हाकलून दिलं रे? माझ्या प्रश्नावर तो विषादपूर्ण हसला. क्षणभर काहीच बोलला नाही. नंतर म्हणाला, राजा, शरीरातलं सगळं रक्त काढून टाकावं वाटतं रे. ते काढून तरी रक्ताची नाती तोडता येतात का? त्या माणसाचं रक्त माझ्या नसा नसातून वाहतंय आणि मला ते नकोय. मला तो कोणाबद्दल बोलतोय ते कळेना. न समजून मी विचारलं, कोण माणूस? माझा बाप. त्यानं काय केलं? पुष्पाला बंगल्यावरून हाकलून द्यायला तोच कारणीभूत आहे. तू काय म्हणतोस ते मला समजलं नाही सध्या. समजण्यापलीकडच्याच गोष्टी आहेत ह्या. माणसात काही जनावरं दबा धरून असतात. अंगावर सभ्यपणाची झूल पांघरून समाजात वावरत असतात इतकंच, पण जनावरच ती. वासनेनं बेधुंद झालेली. माझा बाप त्यातलंच एक जनावर आहे. सध्याच्या या बोलण्यावर मी सुन्न झालो. बापाला जनावर म्हणणारा सध्या मात्र बोलायचा थांबला नाही. त्याच्या मनात खदखदणारा लाव्हा कधी ना कधी बाहेर पडायचा होताच. पुष्पा बावीस तेवीस वर्षांची, दिसायला देखणी, घरची गरिबी, त्यामुळे आत्याच्या आश्रयाला आलेली. सध्याची आई नाटकाच्या निमित्तानं बराच काळ बाहेर असायची. सध्याच्या बापाला हळूहळू तिचा मोह पडू लागला. नात्यानं लेक शोभणाऱ्या मुलीवर त्याचं मन जाऊ लागलं आणि एके दिवशी श्वापदानं पारद केली. घरची गरिबी आणि अब्रूच्या भीतीनं पुष्पा मुकाट राहिली आणि एके दिवशी हे सगळं सध्याच्या आईला समजलं. तेव्हा पुष्पाला दिवस गेले होते. सध्याच्या आईनं हॉस्पिटलमध्ये नेऊन तिला मोकळं केलं. नवऱ्याचंच कर्म, कोणाला बोलून उपयोग नव्हता आणि मग पुष्पाला हाकलून दिलं. सध्याला हे सगळं सांगणं त्रासाचं होत होतं. मलाही त्याच्या मनाची स्थिती समजत होती. आई वडील ही माणसाची श्रद्धास्थानं असतात. त्यालाच धक्के बसायला लागले की माणसाचा आयुष्यावरचा विश्वास डगमगायला लागतो. सध्याच्या बाबतीत तेच घडत होतं. सध्यातला बेदरकार बेछूटपणा त्यातूनच जन्माला आला असावा.
चार चौघात तो निवांत असायचा, पण त्याच्या एकटेपणालाच तो जास्त घाबरायचा. म्हणायचा, घराच्या चार भिंतीत माणूस आश्वस्त असतो, सुरक्षित असतो. बाहेर कितीही संकटं आली तरी घरात मिळणाऱ्या आपलेपणावर तो तगून जातो. पण प्रत्येक माणूस स्वतःसाठी जगायला लागला की नात्यातला अर्थ संपतो. तुला सांगतो राजा, कधी कधी खूप एकाकी वाटतं. कुठं तरी जाऊन ढसाढसा रडून मोकळं व्हावं वाटतं. माझं हे कोणतं दुःख आहे मलाच समजत नाही. पण घरी गेलं की एक विचित्र शांतता घेरून राहते. आईच्या कुशीत जाऊन मन मोकळं करावं म्हटलं तर तिच्या इम्पोर्टेड साड्यातल्या सेंटच्या सुगंधात तीच स्वतःला विसरून गेलेली वाटते. तिच्या लेखी माझं अस्तित्व उरलेलंच नसतं. तिची नाटकं, तिचे दौरे यातच ती मग्न. मी तिच्याजवळ गेलो की तिला वाटतं मला पैसे हवेत म्हणून मी आलोय. ती पर्समधून हाताला येतील तेवढे पैसे माझ्या पुढं करते आणि निघून जाते. राजा, घरातल्या घरात आम्ही एकमेकांना अनोळखी आहोत बघ. एकमेकांची मनं जाणली नसतील जात तर नात्यांच्या लेबलांना काय अर्थ रे? त्याचं ऐकलं की वाटायचं आपलं छोटंसं घर खूप छान आहे. हवी असणारी वस्तू नसेल मिळत लगेच, पण जरा वेळ झाला की उंबरठ्यावर उभी राहून डोळ्यात माया साठवणारी आई पाहिल्यावर कशाचं काही वाटत नाही. सुख पैशात नसतं हे कळायला काही घटना अनुभवाव्या लागतात. दुःख इतकंच होतं त्या सद्याच्या रूपात मी अनुभवत होतो. पदवी मिळवून बाहेर पडलो त्या दिवशी सद्या म्हणाला, पुढं तू काय करणार ते ठरवलंयस का? त्यात काय ठरवायचं, पहिल्यापासूनच सगळे मेडिकलला जायचं असं म्हणून राहिलेत. तू काय करणार सध्या? तो हसला. काय करायचं, माणसं स्वप्न बाळगून जगतात, ती पुरी व्हावीत म्हणून प्रयत्न करतात. माझ्याजवळ अशी स्वप्नच नाहीत. कोणासाठी काही करावं असं वाटण्यासाठी कोणीतरी जवळ असावं लागतं आपलं वाटणारं. मी या वर्षी पदवी घेऊन बाहेर पडतोय हे आमच्या घरी कोणाच्याच लक्षात नसणार. असं का म्हणतोस रे? खरं तेच सांगतोय राजा. सध्या आमच्या घरीच एक नाटक चाललंय आणि त्यात आम्ही सगळेच अभिनय करतोय, असलेली नाती दाखवण्याचा. खरं तर ती केव्हाच संपून गेलीत. आई बाबांचं सध्या पटत नाही. दोघंही अत्यंत कमी वेळ घरात असतात. बाबांना संशय आहे आईचं बाहेर कोणा दुसऱ्या पुरुषावर प्रेम आहे म्हणून. आणि खरं तर तसं काही असलं तरी त्यांना वाईट वाटायचं खरं तर कारणच नाही. ते तरी कुठं तिच्याशी एकनिष्ठ आहेत.
जेव्हा ते दोघे समोरासमोर येतात तेव्हा याच विषयावर वादावादी चालते. उणी दुणी निघतात. स्वतःच्या मुलाच्या कानावर हे सगळं पडतंय याचंही भान त्यांना नसतं. कधी कधी वाटतं स्वतःला मुलगा आहे हेच ते दोघं विसरून गेलेत की काय? त्यांना त्यांची वेगळी दुःख असतीलही रे, पण ती त्यांनी ओढवून घेतली आहेत. आईला नाट्यक्षेत्रात करिअर करायचं आहे, पण लग्न करण्याची चूक तिच्या हातून घडलीये असं तीच सारखं सांगत असते. आणि बाबांना सतत घरात राहून त्यांची उठबस सांभाळणारी बायको पाहिजे होती. नको ती सोंगटी नको त्या घरात टाकण्याचा खेळ नियती बऱ्याच वेळा खेळत असते. आमच्या घरात तेच झालंय बघ. आता अनोळखी वाटांवर प्रत्येक जण स्वतःचं सुख शोधत फिरतोय आणि सगळेच चकव्यात अडकलेत. सुख मिळणार कसं? मला वाटतं सध्या आता तूच लवकर नोकरीला लागून किंवा एखादा व्यवसाय चालू करून लग्न कर. म्हणजे तुमच्या घराला स्थिरता येईल. यावर तो मोठ्यांदा हसला. मी न समजून त्याच्याकडे पाहत राहिलो. माझ्या बोलण्यात त्याला हसण्यासारखं काय आढळलं ते मलाच कळेना.